अरे तुला सुंदर दिसते का आज? कुठे चालली?
मामाच्या घरी.
मित्रांना तो आज लय लोक आवडणार आहे.
का?
तुझ्या मित्रांना.
हा.
हा, किती भारी सुंदर दिसते. अयो, कुठं जायचंय तुला आज?
मामाच्या घरी.
मामाच्या घरी काय? हा?
शेताला बैल पाहिला.
बैल?
हा.
काला भाताला गाळ करणार तिकडं?
हा.
तुला शेतीचं याड आहे का?
हा.
हो ना.
तुमचं काय चालू आहे?
आमचं काय नाही, आमचं चाललंय तुझा ब्लॉग बनवायचं काम.
हा काय?
हम्म.
फुल कोणचं?
हा?
फुल.
फुल कोणचं आहे?
माझं.
झाडाचं आहे.
हा.
झाडाचं आहे.
हा काय?
हा.
तुम्ही कोणची मित्र आहे?
आम्ही सगळ्यांचे मित्र.
हा का?
हा.
हिरो कोणता गाडीत आहे?
आरूचा, आरोहीचा इडू. दाद्या काय रे?
तुमचं गाव काय आहे?
हम्म.
तुमचं गाव?
आमचं गाव आहे नेपाळचं.
हा का? तुमची आजी काय करते?
हम्म. हा?
तुमची आजी काय करते?
आमची आजी करते काम, स्वयंपाक.
हा काय?
दात तुला कुठं जायचंय?
कुठे?
कोतोळा काय?
काम आहे आमचं.
कोतोळा काय आणायचंय?
आमचं काम आहे.
हा ना. फिर फिर फिर, गोल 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 गोल, हळूहळू पडशील पडशील पडशील. अरे वा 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 वा. लय मजा आहे का बाई. हम्म. तेव्हा मी अबा मित्रांनो, आरोही कशी करती. हम्म. चक्कर येईन, चक्कर येईन. दादा, तो काय काम आहे आज?
काम आहे माझं.
काय काम आहे?
काम आहे माझं.
काय?
काम आहे.
काय काम पण? हम्म. लय नको मकडू. हम्म. रोज नवीन नवीन कपडे घालाय बघते. वा वा वा. चला, गावात कापा येत्या का?
नो.
हा?
नो.
नो.
इकडे.
तिकडे काय करू येऊन? तुला काय लिहिलं लावतो मम्मी? हम्म. पाणी आहे ना, पाणी तापेले पाय.
तुम्ही आज काय खेळ काढणार?
आज मी मामाच्या घरी जाणार.
शाळा आवडते का तुला?
आज सुट्टी ना.
सुट्टी आहे ना?
हा, त्याच्यामुळे मला सुट्टीत जायला लागत आहे.
हा ना.
काय चाललंय तुमचं काम?
आम
हॅलो.
दिसतंय का याच्यात?
हा.
काय झुक झुक झुक?
जुग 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 जुग.
आज पाऊस पण नाही पाय. हा, तू येणार का आरोही भात लावाय? हा, आपल्या शेतामध्ये
कुठं? नाही, मला तिकडे मामाच्या भात लावायचं.
चाल ना. काय करणार मामाच्या घरी जाऊन?
मस्तपैकी हे करणार कांदी.
हा, काय काम करणार मला सांग, मित्रांना सांगाय.
मस्तपैकी बैलांका जाणार, त्यांचं शेण उचलेल.
आपल्या आंबा कुठे? छोटे छोटे आंबा
ठीक आहे.
पाठीमागे आहे ना इथं.
हा.
चल जाऊ का मग आता शेतात?
हा. नाही नाही.
चला मग डायरेक्ट आपण वावरात भेटू शेतात, नाही का?
हा.
अरे तुला सुंदर दिसते का आज? कुठे चालली?
माझ्या घरी.
मित्रांना तो आज लय लोक आवडणार आहे तुझ्या मित्रांना.
का? हा.
हा, किती भारी सुंदर दिसते. अय्यो, कुठं जायचंय तुला आज?
मामाच्या घरी.
मामाच्या घरी काय? हा,
शेताला बैल पाहिला.
बैल काला भाताला गाळ करणार तिकडं.
हा. हा.
तुला शेतीचं याड आहे का?
हा.
हो ना.
तुमचं काय चालू आहे?
आमचं काय नाही, आमचं चाललंय तुझा ब्लॉग बनवायचं काम.
हा काय? फुल कोणते?
हा,
फुल
फुल कोणचं आहे?
माझं.
झाडाचं आहे, झाडाचं आहे.
हा. हा काय?
हा,
तुम्ही कोणची मित्र आहे?
आम्ही सगळ्यांचे मित्र.
हा का?
हा,
हिरो कोणता गाडीचा?
आरूचा, आरोहीचा इडू. दाद्या काय रे?
तुमचं गाव काय आहे? तुमचं गाव?
आमचं गाव आहे नेपाळचं.
हा का? तुमची आजी काय करते?
हा,
तुमची आजी काय करते?
आमच्या आजी करते काम, स्वयंपाक.
हा का?
दात तुला कुठं जायचंय?
करते ना.
कोतोळा काय?
काम आहे आमचं.
कोतोळा काय आणायचंय?
आमचं काम आहे.
हा ना. फिर फिर फिर, गोल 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 गोल, हळूहळू पडशील पडशील पडशील. अरे वा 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 वा, लय मजा आहे का बाई. तेव्हा मी अबा मित्रांनो, आरोही कशी करते. चक्कर येईन, चक्कर येईन.
दादा, तो काय काम आहे आज?
काम आहे माझं.
काय काम आहे?
काम आहे माझं.
काय?
काम आहे.
काय काम पण? लय नको मकडू. हम्म? रोज नवीन नवीन कपडे घालाय बघते. वा वा वा. चला, गावात कापा येते का?
नो.
हा?
नो.
नो.
इकडे.
तिकडे काय करू येऊन? तुला काय लिहिलं लावतो मम्मी? हम्म? पाणी आहे ना, पाणी तापेले पाय. तुम्ही आज काय खेळ काढणार?
आज मी मामाच्या घरी जाणार.
शाळा आवडते का तुला?
नो, आज सुट्टी ना.
सुट्टी आहे ना? हा ना.
काय चाललंय तुमचं काम?
आम दिसतंय का याच्यात?
हा.
हम्म? काय जुग जुग जुग?
जुग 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 जुग.
आज पाऊस पण नाही पाय. हा, तू येणार का आरोही भात लावाय? हा, आपल्या शेतामध्ये?
नाही.
चाल ना.
मामाच्या घरी भात लावायचं.
काय करणार मामाच्या घरी जाऊन?
मस्तपैकी हे करणार, काम बीम.
हा? काय काम करणार मला सांग, मित्रांना सांगाय.
मस्तपैकी बैलांका जाणार, त्यांचं शेण उचलायचं.
आपल्या आंबा कुठे? छोटे छोटे आंबा.
ठीक आहे.
पाठीमागे आहे ना इथं?
हा.
हम्म? चल, जाऊ का मग आता?
हा.
शेतात.
नाही, नाही.
चला मग, डायरेक्ट आपण वावरात भेटू शेतात, नाही का?
हा.
बाय बाय कर, चला.
Bye bye.
हा, आणि लाईक करायला सांग. सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करा.
बाय बाय कर, चला.
Bye bye.
हा, आणि लाईक करायला सांग. सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करा.